हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून शुभेच्छा. तर आता माझं इथे स्वयंपाकाचं सर्व चालू आहे, थोडी स्वयंपाकाची गडबड सुरू आहे. तर त्यानंतर बघा, आता इथे देवपूजा वगैरे झालेली आहे. देवपूजा झाली, स्वामी महाराजांचा अभिषेक वगैरे झालेला आहे. आणि आता माझा विचार सुरू आहे, 11 वाजता गुरुपदची सेवा आहे, तर मग आम्ही आता केंद्रामध्ये जाण्याचा विचार करत आहोत. तर आता मी पटापट कामं करून घेते आणि केंद्रात जाते. आणि बघा, आता आज समजा गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमा म्हटलं तर आमच्याकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण एक आखाडी म्हणून हा सण साजरा केला जातो आपल्या विदर्भामध्ये. तर आम्ही त्याची पण तयारी करत असतो. तर आता मी गुरुपौर्णिमेची समजा आता जसं गुरुपौर्णिमेची तयारी करत आहे, माझी पूजा वगैरे झालेली आहे. तर त्यानंतर आता गुरुपौर्णिमेची तर पूजा झालेलीच आहे आणि आखाडी सणाची पण तयारी करायला बघा, स्वयंपाकही करायचा आहे, म्हणजे आपले नैवेद्य वगैरे सर्व झाले पाहिजे.
काय गं?
तर आता इथं मस्तपैकी आपण, आज आहे गुरुवार, तर गुरुवारसाठी चालू आहे तयारी. इथे मम्मीसाठी बनवत आहे भगर. आज गुरुवार, गुरुपौर्णिमा आणि आखाडी, तर ह्या सर्व गोष्टींची आहे गडबड, सर्व मॅनेज करायचं आहे मला. आणि त्यानंतर आज विचार आहे केंद्रात पण जाण्याचा. तर मी थोडी गडबडीने स्वयंपाक वगैरे करत आहे. तर ही आहे माझी घाई गडबड सकाळची स्वयंपाकाची, कारण नाश्त्याचं पण बनवायचं आहे सर्वांसाठी, त्यानंतर स्वयंपाक आणि मम्मीसाठी फराळ पण बनवायचा आहे. तर आता इथे फराळाची पण तयारी करायला घेतली आहे. इथे स्वामी महाराजांच्या आवडीची घेवड्याच्या शेंगाची भाजी ही आहे, घेवड्याच्या शेंगाची भाजी लावलेली आहे. आणि सर्वांसाठी इथे डाळ भाजी पण लावून घेतली कुकरमध्ये, ते पण रेडी आहे डाळ भाजी. हे बघा, आपली डाळ भाजी पण मस्त शिजलेली आहे, मस्तपैकी छान.
मस्तपैकी छान रई लावून घेते इथे. हे आहे आपली डाळ भाजी रेडी. त्यानंतर इथे बघा, उपमा पण हा रेडी आहे आपल्या नाश्त्यासाठी. मुलांसाठी इथे नाश्ता बनवलेला आहे उपम्याचा. छानपैकी व्हाईट कलरचा उपमा तयार केला आहे. आणि तुम्हाला आता इथे भरपूर असा पसारा दिसत असेल ओट्यावर, पण पसाऱ्याकडे काही लक्ष देऊ नका. आज खूप घाई आहे त्यामुळे.
ओके.
माझं सुरू आहे आपलं थोडं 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 पटापट करणं. तर आरतीसाठी, देवीची आरती न्यायसाठी मला नैवेद्य पण बनवायचे आहे, भात बनवायचा आहे, त्यानंतर मग आरती काढणे, तर ह्या सर्व गोष्टी मला करायच्या आहे. त्याआधी माझा स्वयंपाकही झाला पाहिजे सोबतच. स्वयंपाक पण करून घेते मी सर्वांसाठी. तर आता आपलं असं चालू आहे आणि प्रत्येकच बाई, प्रत्येक स्त्रीच्या मागे हे काम असतंच, प्रत्येकीलाच लागलेलं आहे. थोडी घाई गडबड सकाळची असतेच, मुलांची, शाळेची, कधी शाळेची असते. तर आज तर शाळा नाही आहे, आज शाळेला सुट्टी आहे मुलांना. आणि पण त्यांच्यासाठी जे नाश्ता वगैरे जे लागते ना, ते तर बनवावंच लागणार आहे. तर मग माझं सुरू आहे आपलं नाश्ता, स्वयंपाक आणि फराळाची तयारी उपवासाची. तर असं आहे आपलं आजचं कामाची धावपळ. आणि मी हळद, धने पावडर, तर आता हे सर्व मसाले काढून घेते. मीठ पण लागणार आहे आपल्याला. तर हे बघा, हे इथे मीठ आहे, काढून घेतलं. लसणची पेस्ट काढते. अरे बापरे, माझे पिल्लू उठलं का? Good morning, good morning.
दादा, दादा, हॅपी बर्थडे. दादा, दादा.
Happy birthday, happy birthday.
Birthday ना.
Happy birthday. मला वाटलं इथंच हॅपी बर्थडे आहे का डबल, मला माहीतच नाही. मी आर्यनला सकाळीच टाकलं, आर्यनच्या मम्मीच्या व्हॉट्सअपवर.
हाय फाय दे दादा, हाय फाय. असं हाय फाय दे.
हाय फाय, हाय फाय नाही करत?
नाही.
नाश्ता नाही देणार?
Bye bye.
हाय फाय कर.
Bye bye.
नाही, डायरेक्ट नाश्ता जेवण.
बच्चू.
आज आहे आमच्या आर्यनचा वाढदिवस. तर सर्वांनी भरभरून आर्यनला आशीर्वाद द्या. आर्यनला वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. <laughs> हे बघा, आमचं पिल्लू उठलेलं आहे सकाळी सकाळी. पिल्लू, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
आम्ही बाईला काय खाऊ घालतो आपण?
उपमा.
चला कशी.
गौरी, हे घे ना.
तुझ्यासाठी उपमा दे गं.
ये. लाड नाही केला ना माझ्या पिल्लू. चाय कोण पिएगा चाय?
तुमको चाय?
चाय, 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 गरम चाय, गरम चाय, गरम चाय.
कुठून आणलं? कुठून आणली साखर?
गॅस नाही पेटू. गरम चाय, गरम चाय, गरम चाय.
गरम आहे. लाल लाल काय लावलं मग गालात?
गरम चाय चाललाय काय गालात?
थांब थांब थांब, सोडून नाही, थांब ना.
बाप्पा, भेटलाच नाही साबण माझ्या.
घे, टाक साखर त्याच्यात. साखर टाकायची राहिली का त्याच्यात?
माझे लेकरू, हे तिच्यात काढून दे. माझे लेकरू मग तो हुशार लेकरू आहे माझ्या. आता चटुरी काय निंबू खाते काय? काय चटुरी निंबू कशी खाते? काय करते ग ती चटुरी काय?
काढतो.
केस तोंड उघडं करते खासाठी.
सुत्त देतं म्हणा दीदी.
चल खाली चल.
जा खाली आता, जा तुमच्या माय. भुरभुर गंगा पांडुरंगा हर हर महादेव, स्वामिनीच्या घरी एकच देव, हर हर महादेव, स्वामिनीच्या घरी एकच देव. दे टॉवेल, दे टॉवेल, दे दे ना, दे ना.
मी पकडतो ना.
गुंडाळून घ्यायचं. काय आज नाही धुवा लागत डोकं.
ओय, मागचं लोशन आण म्हटलं होतं ना तुला.
लोशनची बॉटल आण जा.
फेकली कशी माग? तूच पकडली.
एवढं असंच घे फक्त, खालचं, वरचं नको सीन घे.
वरचं नाही घेत.
हा बघा किती छान माझी परी तयार झाली. माझी परी तयार झाली बाप्पा, फ्रॉक घालून. तेलाची बॉटल दे गं.
तिचे केस कधी कट करतं?
हो ना, आम्हाला मालिश पण नाही सापडला. आ?
कोणाले?
ए भाई साहब, इसकी टकली कौन कर देगा?
कोई है तो बता दो हमें.
है क्या कोई ऐसा?
कमेंट करो.
कमेंट में बताओ.
मशीन आणली सी मयूर मामा येते शनिवारी, मामाच्या हातून करून घेतलं रविवारी.
आहा.
फिरून मशीन.
किती छान.
येणार आहे का पण?
आहा, किती छान.
स्वामिनी.
टिक्की नाही लावत का?
मी लावतो म्हणून.
मी लावू का? हे बा, हे बा, मी लावते.
मग ते लावतो.
घे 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 ग दीदी, घे ग दीदी. आहा आहा, दीदीला बा किती छान दिसून राहिली. दीदी बा किती छान दिसते. माझी हे पण दीदी छान दिसते. आहा, माझी दीदी किती छान दिसते.
ही विषय वानाची.
किती गोड माझं बाळ.
बदमाश.
बदमाश म्हणतो काय?
हा ए.
कुठे चालली स्वामिनी?
ते मम्मा काय म्हणते?
तू कुठे चालली स्वामिनी?
भूर म्हणा, भूर.
भूर चालला तू?
भूर जातो म्हणा मी आईसोबत.
काही जायला लागेल भूर.
चालतं ना मग भूर?
हो इकडे ए.
आपल्याला नारळ कोण आणून देईल मग आता लवकर? पटकन जाऊ मंदिरात तर.
तर आता इथे मस्तपैकी स्वामिनीची तयारी वगैरे झाली आणि आम्ही सर्व आवरून निघालो आहे मंदिरात जाण्यासाठी. तर आता मी, गौरी, दिशा आणि स्वामिनी आम्ही सर्वजणी मंदिरात जायला निघालेलो आहे आणि आमच्या घराच्या जवळच मंदिर आहे. आज आहे आखाडीचा सण, तर आखाडीच्या सणाला आज देवीच्या मंदिरामध्ये आरती घेऊन जाण्याची ही पद्धत आहे. तर आमच्याकडे सर्वजण असे आरती घेऊन जातात. गावाकडे तर भरपूर आरत्या असतात मंदिरामध्ये, सर्वच लोक जातात. तर मग म्हटलं चला आपण आता जाऊ म्हटलं आरती घेऊन. तर मी आणि दिशा, गौरी वगैरे सर्व आम्ही आरती घेऊन आलेलो आहे मंदिरात. हे आहे माताजीचं, तर इथे हे आहे छोटंसं माताजीचं मंदिर आणि इथे मंदिरात आलो आणि खूप छान असा मंदिराचा परिसर आहे. तर आता नैवेद्यासाठी आम्हाला पाहिजे होते झाडाचे पानं. तर मग हे बघा, दिशा आता पानं तोडून आणत आहे आणि आता देवीसाठी नैवेद्य 9 पात्याचा नैवेद्य असतो देवीला, तर तो नैवेद्य अर्पण करते मी आणि देवीची पूजा वगैरे सर्व करून घेते. तर हे छोटंसं मस्त माताजीचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे हे. आणि या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण खूप छान झालेला आहे. आता खेळणे वगैरे छान गार्डन आहे मुलांसाठी खेळायला. तर असं छान आहे आणि छोटे मोठे कार्यक्रमसुद्धा होतात इथे. तर मग मी आणि दिशा वगैरे आम्ही पूजा करून घेतली. तर बऱ्याच महिला पण होत्या तिथे पूजा करायला. तर मग आम्ही अशी छान पूजा वगैरे आटोपून घेतली. तर तुमच्याकडे पण अशी आखाडी सणाला देवीची पूजा करतात का? तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि
खेळायला असं नेलं तर मी नाही येत.
नारळ फोडायला कोणी मुलगाही नाही का दिसत?
घरीच फोडायला लागत.
नाही ना, घरी नाही फोडायला लागत.
मी फोड.
अरे, पक्षी दिसला, पक्षी.
ओ.
तर हे बघा, किती छान फुलं लागलेले आहे आपल्या झाडांना मस्त. हे इथे झाड या कुंडीमध्ये लावलं आहे, त्याला पण छान फुलं लागले. आणि हे झाड बघा, हे किती सुंदर दिसत आहे. याच्यात छान असे मस्तपैकी खाली अशा डांगा आलेल्या आहेत. हे पहा इथे, हे बघा, इथे असे मस्त वाटते. हे इथे असे पूर्ण साईडने असे मस्तपैकी आपलं हे आलं आहे. इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.